वा, झिरो आहे का? अरे भाई, अभी बॅलन्स संपला काय दा? तर गाईज, आपला 2 इन फोन आहे, तुम्ही बघू शकता. अरे देवा, हुंडी खाली. This is the my new vlog. अरे देवा, मी दिसेना काय? काय रे भाई, 5 मिनिटं झालं ते, सॉरी, 1.5 मिनिटं झालं तरी लाईव्ह आहे ना कोण? अरे देवा. अरे फक्के तीन बारा तिथंच. नमस्कार मित्रांनो, दिस इज आपला नवीन आयफोन आहे, आयफोन 15, आयफोन 15 आहे आपला, सॉरी, आयफोन 15. थोडी इंग्रजी मारली पाहिजे ना. अरे भाई, लाईक कर, लाईक कर. डीजे पुष्पाराज. पुष्पा बघितलाय का तुम्ही? पुष्पा. झिरो लाईव्ह आहे ना, लाईव्ह सांगते. 2 मिनिट झाले, सॉरी, 3 मिनिट झाले, अजून एक पण लाईव्ह नाही आला. एक आलता तो गेला. थोडा वेळ थांबूया, परत कोण येते नाही येते. पुष्पा बघितलाय का मित्रांनो? एक जण आलाय कोणतरी. पुष्पा बघितलाय का? पुष्पा मूवी.
हिंदी असेल तर पुष्पा देखा है क्या? अरे देवा, एकदम चेहरा आले का? Live chat, all message are visible. Some message. चार जण आलेत. चारपैकी कोणी पुष्पा बघितलाय का? दोघांपैकी पुष्पा बघितलाय कोणी? बघितलं असेल तर खाली येस लिहा, नसेल बघितलं तर नो लिहा. तसं तर पुष्पा समजांनीच बघितलं असते बघा, मला तर असं वाटत असते. सबस्क्राईब करा ना भाई, नवीन कोण असेल तर. मला नाही वाटत नवीन कोण असेल, समधी ओल्डच असते. लाईव्ह नाही तर आता एक एक शिळी हाणून पाडली असते रे मी. थोडा फिल्टर टाकूया, ह्यो चांगला वाटतंय. दुसरं कोणते हे वाटते? अरे देवा, हलकी हलकी सी. अरे देवा, आपला कांदे बा नो फिल्टरमध्ये असं दिसतंय बघा, फिल्टरमध्ये असं दिसते, फिल्टरमध्ये थोडं ठळक दिसते भाई. दोन जण आहेत मेंबर ॲड आहेत, तिघ जण झाले आता. परत मला नाही वाटत आता परत येईन कोण. भाई माझ्या लाईव्हला समजा येतात पर कमेंट एक नाही करत, लाईक एकही नाही करत. भाई आता 9 जण आलेत, पण ह्या इथल्या 9 जणांतले पैकी एकाने तरी आपल्याला लाईव्हला लाईक केलं पाहिजे ना भाई. लाईक करा, लाईक करो, लाईक करा, लाईक करो. काय रे भाई, तुमचा फेवरेट कोण आहे हिरो कॉमेडियन मराठीमध्ये? आपला तर भाई विनायक माळीच आहे. तिघ चौघ जण.
हा अरमान, आईला मी म्हणते शिळी इकून टाक, करडू इकून टाक, शिळी इकून टाक आणि करडू इकून टाक. सात जण आले आता, सात जण. मला नाही वाटत लाईव्हला एवढे जण येतात. मग मी आपलं सहज लाईव्ह आले भाई. कमेंट करा ना, कमेंट करा ना भाई, कमेंट करा. कमेंट करता येत का पण मला भाई? दुसऱ्या फोनात सर्च करून बघते ना, कमेंट करते ते काय. 10 जण ॲड झाले ते भाई. एकाने तरी लाईक करा भाई. अहो, माझाच फोन आहे भाई. अरे भाई, लाईक कुठे करायचं असते ते? असं वाटतं दाबून धरायचं नाही का, आणि मग लाईक करायचं असते. असं आहे का? कोणाला लाईक करता येत नसेल ना, असं स्क्रीनवर असं दाबून धरायचं आणि लाईक करून टाकायचं. डिसलाईक नका मात्र करू बरं का. चला भाई, भेटू उद्या. म्हणजे हे फोन ठेवते मी. आता बघा ही शेळी, आता हिला लेक की शांत आहे. सारखं मी लाईव्ह गेले, लाईव्ह बी लेट जाऊन देत नाही राव. सारखंच खाते, सारखंच खाते, किती खाते. काय रे बाई, काय चाललंय?
दोघ जण लाईव्ह मला बघून पळून गेले काय? एवढं बेकार दिसतंय मी. अरे बाबा. मित्रांनो, मी 5 मिनिटं थांबणार आहे. जर लाईक आलं ना, जर एक लाईक आलं ना तुमचं, कुणाचं एक जरी लाईक, फक्त एक, तर थांबणार अजून. जास्त नाही, पण 5-6 मिनिट अजून थांबणार. मी तर कधी लाईव्ह मला थांबायला आवडतच नाही. पहिल्यांदाच मी आज लाईव्ह आलोय. काल बी आलतो, सकाळी बी आलतो, पण आज म्हणजे असं जास्त वेळ पहिल्यांदाच थांबलोय. नाही तर 5 ते 6 मिनिटं लई ते लई. जास्त वेळ लाईव्ह नव्हतो मी. बरं, तुम्हाला कमेंट करायची आहे ना, मला सांगा माझं सबस्क्राईब टोटल किती आहेत? कोण हुशार आहे बघू आपण. चेक करून सांगा वाटलंच तर. अरे देवा, सांगा की लवकर. 7 जण आलं, परत एक जण ॲड झाला आता. 15 होते. लाईक करा. ओव्हर लाईव्ह होऊन जाईन मी. लाईव्ह एंड करून टाकीन शेवट. ह्यो पहिला आणि शेवट. अरे देवा, 9 आली का आता? एंड करून टाकते बरं का मी लवकर लाईव्ह लाईक. बॅम. हे बरं का मित्र, फिल्टरचं नाव आहे. तुम्ही म्हणसान काय? ब्लश. अरे देवा, दुसरं दोनच जण राहिलं का आता? परत ॲड होत्या ना, टेन्शन नाही तसं घ्यायचं आपण. लाईक कर की भाई, दोघं जण थांबलाय तर लाईक तरी करतात का? परत 5 जण ॲड झाले. अरे 5 जण आहेत, एक जणाने तरी लाईक करा भाई, एक जणाने तरी निदान निदान स्क्रीनवर टच करून, स्क्रीनवर काय म्हणतात ते, दाबून धरायचं आणि लाईक करून टाकायचं.
ही आमची लय खाऊगुली शिळी बरं का मित्रांनो, सारखं खाते चरते. हे लय चॅप्टर करडू आहे, सारखं त्या हुंडीत जाते आणि हुंडी खाते. मला एक सांगा ना, तुमचा मराठी युट्यूबर कोण आहे फेवरेट? विनायक माळे का वाडीवरची स्टोरी आवडते तुम्हाला का पुन्हा चांडाळ चौकडीच्या करामतीत, पुन्हा अजून कोणते रे एक पांडुरंग वाघमारे एक वेबसिरीज आहे ना, कोणते आवडते तुम्हाला? मला तर विनायक माळेच भाई आवडतो. विनायक माळे आणि चांडाळ चौकडीच्या करामती समजेच कॉमेडियन चांगले आहेत, पण जास्त नाही का म्हणजे मज्जा विनायक माळेमध्येच. आगरी कोळी. 15 होते यार, 15 होते. एक लाईक येऊ द्या प्लीज, एक लाईक, मग मी अजून थोड्या वेळ थांबणार लाईव्ह. हा अरे मॅन. जाऊ दे, चला आता घरी जाऊ दे आता, दिसते आता थांबत. मी चाललो बघा मित्रांनो. लाईक करा लाईक. 15 मिनिट झाले, लाईक करा. 4 जण आहेत ॲड, 2 जणच राहील आता. मला नाही वाटत आज कमी होत आहे म्हणून, आज ॲड होत राहणार कोण नाही कोणतरी. हा आपला एक लाईव्ह ब्लॉग होता, तो कसा वाटला कमेंटमध्ये करून मला कमेंट करून सांगा नक्की. मला माहिती होतं एकही जण लाईव्ह येणार नाही आणि आला जरी तरी लाईक करणार नाही. शेवटी मीच मला लाईक केलं. काटा मोडला भाई, काटा मोडला.
शाळेपर्यंत जाऊ तो किती एक तरी लाईव्ह आला तर बरं होईल. लाईव्ह बॅलन्स लय वाटतं खाते, charging, sorry, balance data लय खाते ते. त्या एक लाईक आहे, ते बी माझे आहे, त्याच्यामुळे मी थोडा मोटिवेट होतोय. अजून लाईव्हपर्यंत लाईव्हला थांबलोय. जर 0 लाईक असतं ना भाई, तर आतापर्यंत कवा सोडून गेलो असतो मी. शेती बघा आपली भाई ही. दोन दोन जण राहिले परत, दोन. दोनच जण आहेत, दोनच. एक. आता तर असं वाटायला लागलं हे युक ह्यांनीच लाईक केले म्हणा. एक लाईक, एक लाईक. तीन, परत तीन भाई, तीन आहेत. थोडक्यात 20 मिनिट पर्यंत कसं तरी काढूया आणि जाऊया, लाईव्ह एंड करून टाकूया. शाळा ऐकतात तोपर्यंत. काय चाललंय मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मला माहिती आहे तुम्ही मजेतच असणार, जोमात एकदम. काय चाललंय मला सांगा की भाई, काय करताय तुम्ही सध्या? मी काय करतोय बघताय ना तुम्ही? आता तर 0 लाईव्ह यायला दाखवते मला. परत दोघं जण ॲडेड झाले ते. आणि कमेंट कोण करत नाही. काय प्रश्न असेल तर विचारा भाई. मी असा विचार करते की कॉमेडी व्हिडिओ बनवायची भाई. कॉमेडी कंटेंट लय आहेत आपल्याकडं, पण ॲक्टर गावत नाही, कलाकार. थोड्या दिवसात ना बनवायची भाई, पण कलाकार गावानात आपल्याला. कलाकार पाहिजे यार, कलाकार. तुमच्या अंगात आहे का कला? कमेंटमध्ये सांगा की भाई. एवढं लाईव्ह चॅट दिले भाई आणि तुम्हाला सध्या लाईव्ह करताय, चॅट करताय ना भाई, काय तुमचा उपयोग आहे बरं? लाईव्ह चॅटमध्ये सांगा की.
तुमच्या अंगात आहे का कला? अंगात कला आहे का? आणि अंगात कला पाहिजेच हा. तुम्हाला वाटतं का असं म्हणजे ॲक्टिंग वगैरे करूशी? ॲक्टिंगचा शौक आहे का तुम्हाला? सांगा की भाई, ॲक्टिंगचा शौक आहे का तुम्हाला? तुम्हाला कोणता हिरो हिरो आवडतो? विजय थलापती आहे, अल्लू अर्जुन आहे, शाहरुख खान आहे, त्याच्यातला कोणता हिरो आवडतो तुम्हाला? चला लाईव्ह एंड करून टाकूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या परत लाईव्ह येऊया. आता बॅलन्स तर संपला आहे आपला. बघू, भेटू परत लाईव्हमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.